एक तरुणी तिच्या शिक्षणासाठी एका हॉस्टेलमध्ये राहत होती आणि त्याच हॉस्टेलमध्ये जो संस्था चालक होता, हॉस्टेल चालक होता, त्याच इमारतीमध्ये पहिल्या मजल्यावर राहायचा आणि त्याच संचालकाची, हॉस्टेल चालकाची नजर त्या तरुणीवर पडली आणि तो जाता येता त्या तरुणीला बोलू लागला, तिच्यासोबत संबंध ठेवण्याचे प्रयत्न करू लागला. पण मात्र ती तरुणी त्याला जोरदार विरोध करू लागली, तरीसुद्धा यानं तिचा पिछा सोडलाच नाही, तिचा पाठलाग सुरूच केला. आणि जेव्हा एके दिवशी तिला बाथरूममध्ये घेऊन गेला, तिच्यासोबत आंघोळ करण्याचा प्रयत्न केला आणि तिच्यासोबत जबरदस्तीसुद्धा केली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पुण्यामधील जे पिंपरी चिंचवडचा परिसर आहे, या परिसरामध्ये रावेत कॉर्नर आहे आणि याच कॉर्नरमध्ये एक अकॅडमी आहे आणि याच अकॅडमीमध्ये शिकणारी एक तरुणी आहे आणि ती तरुणी त्या अकॅडमीमध्ये दोन लाख सव्वीस हजार रुपये भरून तिनं या अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतलं होतं आणि तारीख होती दोन हजार एकवीसची. दोन हजार एकवीसमध्ये तिने या ठिकाणी ॲडमिशन घेतलं, पाहिजे तेवढी फीस भरली आणि ती त्याच अकॅडमीच्या हॉस्टेलमध्ये राहू लागली. आणि त्या हॉस्टेलमध्ये राहत असताना हॉस्टेलच्या पहिल्या मजल्यावरच तो जो अकॅडमी चालक आहे, हॉस्टेलचा मालक आहे, त्याचं नाव आहे नौशाद शेख नावाचा जो संचालक आहे त्या अकॅडमीचा आणि हॉस्टेलचा मालक आहे, तो पहिल्या मजल्यावर राहायचा आणि तो ही जी मुलगी आहे या मुलीला जाताना येताना बघायचा आणि तो तिच्याकडं शरीर संबंध ठेवण्यासाठी मागणी करायचा. तो कधी तिला रूममध्ये न्यायचा, तिच्यासोबत जबरदस्ती करायचा प्रयत्न करायचा, पण मात्र त्या मुलीनं त्याला जोरदार विरोध केलेला होता. ती त्याच्यासोबत सगळं काही करत नव्हती. मग यानं त्याला धमकी दिली आणि तिला सांगितलं की जर तू माझ्यासोबत हे सगळं केलं नाही तर मी तुझ्या घरी फोन लावेल, तुझे अनेक मुलांसोबत संबंध आहेत, तू अनेक मुलांच्या संपर्कात आहे असं तुझ्या घरच्यांना सांगेल, अशी धमकी त्यानं त्या तरुणीला दिली आणि तिच्यासोबत जबरदस्ती केली. आता तरुणी हे सगळं सहन करत होती आणि हे सगळं सहन करत असतानाच तिनं या संपूर्ण घटनेची माहिती तिच्या एका जवळच्या मैत्रिणीला दिली. आता ज्या मैत्रिणीला दिली त्या मैत्रिणीने सुद्धा त्या तरुणीचा गैरफायदा घेतला.
आणि त्या मैत्रिणीनं त्या संचालकाची म्हणजे हॉस्टेल चालकाचीच मदत केली आणि या तरुणीला त्यामध्ये जास्तच अडकवलं. मग तारीख आली नोव्हेंबर दोन हजार बावीसची आणि नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये जेव्हा दिवाळी चालू झाली होती, दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये त्या तरुणीकडं हा त्या ठिकाणचा अकॅडमी चालक गेला आणि तिला म्हणला, तुझ्या अंगाला उटणं लावतो, उटणं लावून तुला आंघोळ घालतो आणि तुला अशा अशा पद्धतीचं सुख देतो, तुझी लाईफ बनवतो, तुला काहीही टेन्शन राहणार नाही. तेव्हासुद्धा तिनं विरोध केला, पण यानं तिच्यासोबत जबरदस्ती केली आणि तेव्हासुद्धा अशाच पद्धतीनं जबरदस्ती केली. दिवसामागं दिवस दिवसामागं दिवस जात होते आणि तो जो चालक आहे, संस्था चालक, तो त्या तरुणीबरोबर अशाच पद्धतीनं करत होता. पण मात्र जेव्हा तिची मोठ्या प्रमाणात तिचा छळ झाला, अन्याय अत्याचार तिच्यावर वाढत गेला, तेव्हा मात्र तिनं घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या पालकांना सांगितला आणि पालकांना एक मोठा धक्का बसला. पालकांनी तात्काळ त्या ठिकाणी येऊन जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तो जो आरोपी आहे नौशाद शेख नावाचा अकॅडमी चालक आणि हॉस्टेल चालक, याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी सुद्धा गांभीर्याने या संपूर्ण घटनेची दखल घेतली आहे आणि तो जो संचालक आहे अकॅडमी चालक, त्याच्यासह त्याच अकॅडमीची एक माजी विद्यार्थिनी आहे, त्या विद्यार्थिनीने सुद्धा या तरुणीचा गैरफायदा घेतला होता आणि तिनंच याच्यासोबत करण्यासाठी भाग पाडलं होतं असा सुद्धा आरोप त्या तरुणीनं केलेला आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीचे गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललंय. कधी शाळेमध्ये, कधी शिक्षण संस्थेमध्ये, तर कधी अशा अकॅडमीमध्ये जे प्रकार घडतोय तो आता आपल्या समोर येतोय. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.